सर्व गुरुबंधू आणि गुरुभगिनींना सांप्रदायिक श्री गुरुदेव. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मन झाले गुंग जीव झाला दंग, पाहुनी चैतन्य रूप अंतरंग. अतिशय सुंदर भजन आहे गुरुमाऊलीवरती आधारित. सर्वांनी भजनाचा लाभ घ्या. सर्वांना माझा श्री गुरुदेव.
मन झाले गुंग जीव झाला दंग, मन झाले गुंग जीव झाला दंग, पाहुनी चैतन्य रूप अंतरंग, पाहुनी चैतन्य रूप अंतरंग, पाहुनी चैतन्य रूप अंतरंग. भावाच्या दिव्यात भक्तीची वात, हृदयाच्या मंदिरात जळे सोहम ज्योत. भावाच्या दिव्यात भक्तीची वात, हृदयाच्या मंदिरात जळे सोहम ज्योत. अंतरीची खूण वस्तू निरगुण, अंतरीची खूण वस्तू निरगुण, वैराग्य बोधाचे धूप जळे अखंड, वैराग्य बोधाचे धूप जळे अखंड. मन झाले गुंग जीव झाला दंग, पाहुनी चैतन्य रूप अंतरंग, पाहुनी चैतन्य रूप अंतरंग, पाहुनी चैतन्य रूप अंतरंग. त्रिवेणी संगमी करावे स्नान, गुरुमाऊलीचे नाम जपा रात्रंदिन. त्रिवेणी संगमी करावे स्नान, गुरुमाऊलीचे नाम जपा रात्रंदिन. ब्रह्मगुंफा जिथे अमर सुख तेथे, ब्रह्मगुंफा जिथे अमर सुख तेथे, सहजासहजी चाले जपा जप, सहजासहजी चाले जपा जप. मन झाले गुंग जीव झाला दंग, मन झाले गुंग जीव झाला दंग, पाहुनी चैतन्य रूप अंतरंग, पाहुनी चैतन्य रूप अंतरंग, पाहुनी चैतन्य रूप अंतरंग. भोळ्या भाविकाची भोळी भाळी भक्ती, प्रभू देईल वेळोवेळी त्यांना शक्ती. भोळ्या भाविकाची भोळी भाळी भक्ती, प्रभू देईल वेळोवेळी त्यांना शक्ती. संत चरण धर सुख तुला लाभेल, संत चरण धर सुख तुला लाभेल, निज सुख शांती तुला पावेल, निज सुख शांती तुला पावेल.
मन झाले गुंग, जीव झाला दंग. मन झाले गुंग, जीव झाला दंग. पाहुनी चैतन्य रूप अंतरंग, पाहुनी चैतन्य रूप अंतरंग, पाहुनी चैतन्य रूप अंतरंग.
श्री गुरुदेव.